आपण पाहताय News18 Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सरकारची परीक्षा आहे, विद्यार्थ्यांचीही परीक्षा आहे, पालकांचीही परीक्षा आहे आणि संस्था चालकांची सुद्धा परीक्षा आहे. कारण कोरोनाचा दहावीच्या विद्यार्थ्यांना मोठा फटका बसला आहे. दहावीच्या परीक्षा रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला, पण आता या दहावीच्या विद्यार्थ्यांना थेट गुणपत्रिका हाती येणार की काही पर्यायी मार्ग शोधणार असा प्रश्न पालक आणि विद्यार्थ्यांना आहे. खरं तर काल सरकारनं स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण पालकांमधला संभ्रम अजूनही कायम आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या निकालाच्या मुद्द्यावर शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या दोघांमध्ये काल सविस्तर चर्चा झाली आणि येत्या 2 दिवसात या संदर्भात निर्णय होणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आली. दहावीची परीक्षा न घेण्यावर राज्य सरकार ठाम आहे, पण इतर बोर्डांच्या प्रमाणे विद्यार्थ्यांचं मूल्यमापन केलं जाईल, तसंच याविषयीची भूमिका शिक्षण विभागाकडून उच्च न्यायालयात मांडली जाण्याची शक्यता असल्याची माहिती शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली. त्यामुळे दहावीच्या परीक्षा झाल्या की बारावीच्या परीक्षेचं नेमकं काय, कारण बारावीच्या परीक्षेचे मार्क हे अन्य विद्याशाखांमधल्या प्रवेशासाठी महत्त्वाचे असतात, त्यासाठी एकत्र CET किंवा अन्य प्रकारच्या परीक्षा असतात. त्यामुळे एक परीक्षा रद्द केली तर त्या परीक्षेच्या निकालावर आधारित अन्य परीक्षा किंवा अन्य अभ्यासक्रमांच्या प्रवेशाचं काय, त्याचे निकष काय, असे अनेक प्रश्न या संदर्भात निर्माण झाले.
राज्याच्या शिक्षण मंत्री वर्षाताई आपल्यासोबत आहेत. सध्या आपण जर बघितलं तर दहावीच्या परीक्षा या रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे किंवा कशा पद्धतीने हा एक निर्णय अंमलबजावणी त्याची होऊ शकते?
नाही, आपण सगळेजण जाणता की ज्या वेळेला कोरोनाची परिस्थिती सुरू झाली त्यावेळेलाच विविध माध्यमातून शिक्षण सुरू करत असताना ती परिस्थिती एकदम असाधारण अशी परिस्थिती होती आणि म्हणून आम्ही त्यावेळेला परीक्षा पोस्टपोन करण्यासंदर्भामधलं बोललो होतो. आम्ही इतर बोर्डांना सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं. मधल्या काळामध्ये CBSE असेल, ICSE असेल किंवा IB असेल किंवा केम्ब्रिज असेल, या सगळ्या शाळांनी परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला. युनिफॉर्मिटी म्हणून आपणही निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला. त्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने आपल्याला सर्वांना माहिती आहे की आम्हाला काही प्रश्न विचारला आणि त्या संदर्भामधली माहिती देत असताना आम्ही इतर मंडळाच्या माध्यमातून काय चाललेलं आहे, कशा तऱ्हेने असेसमेंट चालली आहे, सगळ्याचा अभ्यास करून ही माहिती आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगण्यासाठी आम्ही गेलो होतो. शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून त्या संदर्भामध्ये आणि दहावीच्या संदर्भामध्ये ज्या ज्या तऱ्हेचे आम्ही काय निर्णय घेणार आहोत त्याची चर्चा करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आज आम्ही भेटलो, जे आम्ही तुमच्याकडे आज उद्यामध्ये येऊच आणि तुमच्याशी या विषयावर चर्चा करू. त्या व्यतिरिक्त जे मुलांचे दोन्ही पालक जे आहे त्याचं मृत्यू झाले दुर्दैवाने कोरोनामध्ये, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण शिक्षण उपलब्ध करून दिलं पाहिजे, मोफत शिक्षण, आणि अशा विद्यार्थ्यांना जबाबदारी राज्य सरकारने घेतली पाहिजे अशी विनंती आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना केली. आणि त्याच्यामध्ये प्रगत आणि पुरोगामी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सुद्धा ते मान्य केलं की पहिले ते ग्रॅज्युएशनपर्यंत या मुलांचं शिक्षण केलं गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये पहिली ते बारावीचं शालेय शिक्षण आणि पुढचं जे आहे ते हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या माध्यमातून कसं करता येईल.
परीक्षांचा निकाल किंवा येणारं शैक्षणिक वर्ष या दोन्ही बाबतीमध्ये एक महत्त्वाची भूमिका राज्याच्या वतीने तुम्ही घेणार आहात आणि कोर्टासमोर सुद्धा ते मांडणार आहात. तर आगामी शैक्षणिक वर्ष जे पावसाळ्यामध्ये सुरू होईल किंवा जून जुलैच्या दरम्यान सुरू होईल ते नेमकं ऑनलाईनच असणार आहे किंवा कशा पद्धतीने त्याच्यासाठी तयारी होतीये?
आणि त्या संदर्भात सुद्धा आम्ही तयारी सुरू केली. मधल्या काळामध्ये माझी एक VC होती, आम्ही त्या संदर्भात पुढचं वर्ष कसं गेलं पाहिजे, कारण आम्हाला मागच्या वर्षांनी खूप काही गोष्टी शिकवल्या. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आम्हालाही माहीत नव्हतं की कसं गेलं पाहिजे, परंतु आपण पुस्तकं लोकांना म्हणजे शाळेपर्यंत पोहोचवली, 100% पुस्तकं पोहोचली. नंतर आपण ऑनलाईन, ऑफलाईन, TV, radio कुठलं माध्यम सोडलं नाही ज्याच्या माध्यमातून आपण शिकू शकलो नाही, असं सगळं माध्यम आपण त्या ठिकाणी वापरलं. यावर्षीसुद्धा आता आपल्याला जे नॉलेज मागच्या पूर्ण वर्षात मिळाले त्याच्या माध्यमातून आपल्याला सुरुवात करायची, कारण तिसरी लाट येते माहीत नाही. आपल्याला असंच वाटलं होतं की दुसरी लाट काही येईल, कमी प्रमाणात असेल, कदाचित लोकांना एवढा त्रास होणार नाही, परंतु आपण बघितलं की पहिल्यापेक्षा दुसऱ्या लाटेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्रास जास्त प्रमाणात होतोय. आणि म्हणून आपल्याला अभ्यास करत करत जे टास्क फोर्स सांगेल, जे आरोग्य विभाग सांगेल त्यानुसार आपण येणाऱ्या काळामध्ये पुढचं नियोजन करू.
शेवटचा प्रश्न, मुळात म्हणजे सध्या जे वातावरण आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं एकूणच अभ्यासावरचं लक्ष थोडंफार प्रमाणात का होईना कमी झालेलं दिसतंय आणि इतर जे प्रवेश असतात जे 12वी नंतरचे असतील किंवा 10वी नंतरचे असतील तर हे प्रवेश नेमक्या कोणत्या निष्कर्ष असतील किंवा काय पद्धत असेल की ज्याच्या मार्फत आगामी जे शैक्षणिक वर्ष असेल मुलांचे किंवा एकूणच पुढचं आयुष्य असेल त्याचे निर्णायक अशी भूमिका घेता येईल?
नक्कीच, कारण मी केंद्राला सुद्धा सांगताना हे सांगितलं की आता जवळपास 1 वर्ष 4 महिने झालेत विद्यार्थी अभ्यास करतात आणि त्यांची मानसिकता काय असेल आणि अजूनही माहीत नाही की परिस्थिती काय आहे, कारण कशी परिस्थिती उद्भवेल, कारण खूप अनप्रेडिक्टेबल आहे, इम्पॅक्ट किती होतो हेही अजून सांगता येत नाही, कारण आपणही कोणीच त्याचा कयास लावू शकलो नाही आणि नंतर आपले प्रयत्न आपले पूर्णपणे करण्याचं काम आपल्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळे येणारी परिस्थिती बघूनच भविष्यामधले निर्णय घेतले जातील आणि ते घेत असताना पूर्णपणे प्राथमिकता जी आहे ते विद्यार्थ्यांच्या आरोग्याला दिली जाईल आणि त्याबरोबर हे निर्णय पण कसे योग्य असतील असं नाही, त्याला कसं रॅशनलायझेशन करता येईल त्या दृष्टिकोनातून सुद्धा आमचा प्रयत्न आहे.
नक्कीच, तर येत्या काळामध्ये सुरक्षित वातावरणामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं आणि एकूणच सर्व व्यवस्था उत्तम पद्धतीने मुलांच्या हिताची असावी अशा पद्धतीचा निर्णय लवकरच घेण्यात येईल असं वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलेलं आहे. व्हिडिओ अरुण पेडणेकरसह सुस्मिता भदाणे पाटील, News18 Lokmat, Mumbai.
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिक्षक मार्गदर्शक रणजित डिसले सर आणि आणखीनही काही जण आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत जयश्री देशपांडे प्रामुख्यानं पालक संघटनेच्या ज्या प्रतिनिधी आहेत त्या आपल्यासोबत जोडल्या जाणार आहेत. चंद्रकांत, तुझ्याकडे येण्यापूर्वी डिसले सर, आत्ताची जी राज्यातली प्रामुख्यानं दहावी बारावीच्या मुलांच्या अनुषंगाने जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती पूर्णपणे अभूतपूर्व अशा प्रकारची आहे. आत्ता सरकार आपल्या परीनं प्रयत्न करत आहे, न्यायालयात काही जण गेलेत, ते त्यांच्या परीनं आपली बाजू लावून धरतायत. तटस्थपणे पाहताना काय वाटतंय तुम्हाला आजच्या परिस्थितीकडे बघून?
का दोन्ही ठिकाणी न्यायालयात गेलेली व्यक्ती आणि प्रशासन हे दोन्ही त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, कारण त्यांना त्यांच्या दृष्टीने प्रशासनाला मास स्केलवरती विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करावा लागतो, याचिकाकर्त्यांना त्यांच्या वैयक्तिक मुलांचं हित पाहावं लागतं आणि त्याच्यामुळे ते त्यांना योग्य वाटेल तसं ते डिसिजन घेत चालतात. म्हणजे मग तुम्ही तटस्थपणे या पूर्ण शिक्षण क्षेत्रातल्या निर्णय प्रक्रियेकडे आणि कशा पद्धतीने आता शैक्षणिक वातावरण हे ढवळून निघत आहे याच्याकडे जर पाहत असाल तर मला असं वाटतं की ही परिस्थिती आहे आपल्याला आपल्या धोरणामध्ये, आपल्या विचारसरणीमध्ये आणि आपल्या निर्णय प्रक्रियेमध्ये काही बदल करण्याची ही वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीने आपण पारंपरिक पद्धतीने निर्णय घेत होतो ते आता निर्णय या ठिकाणी कुचकामी ठरत आहेत किंवा ते तसे, कारण वेळच तशी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याचा आपण धोरणकर्त्यांनी थोडा लॉंग टर्म विचार करायला हवा. केवळ एका वर्षापुरता 2021 सालच्या 10वीच्या वर्षापुरता किंवा 11वी 12वीच्या वर्षापुरता याचा विचार करून चालणार नाही. त्याच्या आपल्याला एक 5 वर्षाचा प्लॅन ठेवावा लागेल की कसं पद्धतीनं पुढच्या 2 वर्षात ही मुलं परीक्षा देऊ शकतात. लेखी परीक्षेला काही वेगळे पर्याय आपल्याला करता येऊ शकतात का, की जे त्याचं सातत्यपूर्ण आणि सर्वोत्कृष्ट मूल्यमापन पद्धती जी पहिली ते 8वीच्या स्तरावरती वापरली जाते त्या पद्धतीने या 11वी आणि 12वीच्या मुलांचं मूल्यमापन करता येऊ शकतं का, हे फार महत्वाचं आहे. परीक्षा याच्या व्यतिरिक्त म्हणजे परीक्षा म्हणजे लेखी परीक्षेच्या व्यतिरिक्त अनेक काही वेगवेगळी साधनं विद्यार्थ्यांच्या मूल्यमापनासाठी वापरावी लागतील आणि ती सुरक्षिततेला प्राधान्य देतील. त्याचवेळी मला असं वाटतं की आता या घडीला आपल्याला तंत्रज्ञानाच्या वापरातून अधिक चांगलं शिक्षण देणं किती गरजेचं आहे हे देखील आपल्याला या कोरोनाच्या परिस्थितीमुळे समजून आलेलं आहे. त्याच्यामुळे तंत्रज्ञान देखील या मूल्यमापन प्रक्रियेमध्ये आणि आता डे टू डे शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये देखील कसं वापरता येईल आणि त्याच्यासाठीचे काही इन्फ्रास्ट्रक्चर जे बिल्टअप करावं लागेल त्याच्यासाठीची ही मला वाटतं एक ट्रान्झिशन फेज आहे, आपला संक्रमणाचा काळ आहे की तिथून आपल्याला काही पुढं वेगळ्या पद्धतीचे निर्णय घ्यावे लागतील. त्याच्यासाठी मला वाटतं की प्रशासन त्यांच्या पद्धतीनं टास्क फोर्सच्या मदतीनं प्रयत्नशील आहेच, पण मला वाटतं पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी थोडंसं कंट्रोल, पॅनिक न होता संयम ठेवावा की पुढच्या 2 वर्षात, 2 महिन्यामध्ये, 2 दिवसामध्ये सॉरी, की आपल्याला एक त्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणारा निर्णय आपल्याला अपेक्षित आहे.
बर सर, तुम्ही आपल्यासोबत राहाच. आपल्यासोबत चंद्रकांत फुंदे मी म्हटलं तसे जोडले गेलेत आणि पालक प्रतिनिधी आहेत. त्यांना आपण अशा करता घेतलं की पालकांची याच्यातली भूमिका, कारण याच्यातला जो सगळ्याच्या मध्यवर्ती आहे, केंद्रस्थानी आहे, तो आहे विद्यार्थी आणि त्याच्याशी थेट जोडला गेलेला आहे. जसे तुम्ही शिक्षक आहात तसे पालक आहात.
चंद्रकांत, पालकांना काय वाटतंय आता, परीक्षा झाल्या पाहिजेत, नाही झाल्या पाहिजेत, झाल्या तर कशा झाल्या पाहिजेत, जेणेकरून सगळ्यांच्याकरता ही विन विन सिच्युएशन असेल?
मिलिंद, आता आपल्यासोबत फक्त पालकच नाही तर पालक संघटना आणि विद्यार्थी जे सफर होणार आहे ते सगळ्याच्यामध्ये, हे सगळे म्हणजे दहावीचे आहेत, बारावीचे आहेत, त्यांचे पालक आहेत, हे सगळ्यांना नेमकं काय वाटतं? कारण शेवटी ह्या सगळ्या निकालाचा, निर्णयाचा उच्च न्यायालय जो निर्णय देईल, दहावी परीक्षा घ्यावी की नाही घ्यावी दहावी बारावीची, त्याचा थेट परिणाम ह्या घटकावरती होणार आहे. मग आपण सर्वप्रथम सुरुवात करूया देशपांडे मॅडमकडून, या पालक संघटनेचे अध्यक्ष आहेत. मला सांगा, या सरकारने तर असमर्थता दर्शवली की आम्ही आता परीक्षा घेऊ शकत नाही फिजिकली, पण याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे ते फक्त SSC बोर्डालाच विरोधात याचिका करतात, CBSE बाकीच्या बोर्डाच्या विरोधात जात नाहीत, असा एक आरोप आहे. मग हे काही ठरवून चाललंय की विनाकारण त्रास देणं सुरू आहे?
खूप मोठे प्रश्नचिन्ह खरं याच्यामध्ये आमच्या डोक्यामध्ये आहेत, कारण CBSE आणि ICSE बोर्डाला वेगळे नियम, SSC बोर्डाला वेगळे नियम. त्याच्यानंतर जेव्हा आपण CBSEचा विचार करतो, इव्हन इथून पुढचा जरी विचार केला तरी आत्ता गेल्या वर्षभरामधला विचार वेगळा होता, पुढचा वेगळा आहे. गेल्या वर्षभरामध्ये म्हणाल तर गेल्या 1.5 वर्षामध्ये आमच्या मुलांना नॉलेज काय मिळालंय? नॉलेजच मिळालेलं नाहीये. आणि जर तुम्ही इंटरनल असेसमेंट करून जर मार्क्स देणार असाल तर याचा थेट परिणाम आमच्या मुलांवरती होणार आहे. कारण गेल्या वर्षभरातली जर का सगळी विदारक परिस्थिती बघितली तर खूप सारे पालक असे होते की ज्यांना फी भरणं शक्य नव्हतं. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या चॅनलनी असेल किंवा बऱ्याच लोकांनी याच्यावरती बरेच आवाज उठवलेत की जेव्हा पालक फीज भरू शकत नव्हते त्याचा थेट परिणाम मुलांच्या शिक्षणावरती झालेला आहे. आणि मग आज आम्ही असं का म्हणू नये की उद्या आमच्या मुलांच्या रिझल्टवरती हा परिणाम होणार आहे. सो शाळेकडचे इंटरनल असेसमेंट हा अतिशय चुकीचा भाग आहे. वर्षभरात प्रत्येक टीचरांचा मुलांवरचा ग्रोज, पालकांवरती होणारे अन्याय, पालकांच्या वरचा आर्थिक बोजा, CBSEला वेगळे नियम, SSCला वेगळे नियम, ICSEला वेगळे नियम, म्हणजे हे नेमकं चाललंय काय? आमच्या मुलांवरती अजून किती अन्याय करणार आहात? आणि वर्षभर नॉलेजच मिळालं नाही तर त्यांची असेसमेंट कुठली करताय?
आपण तुमच्याकडे परत येऊच आहे, पण जो घटक सफरवर होतो दहावी आणि बारावीची मुलं, मला सांगा परीक्षा हवी की नको तुम्हाला? तर कारण आता जून उजडत आलं,
आता मला ॲक्च्युली असं वाटतं की नकोच घेऊ, कारण की सगळे पुढचे सगळे ॲडमिशन CET JEE based होतात, सगळे एंट्रन्स बेस्ड होतात. आणि जोपर्यंत निर्णय घेणार नाही की बोर्ड्स होणार आहेत की नाही, तोपर्यंत आम्हाला तसं अभ्यास करता येणार नाही की बोर्ड्सचा अभ्यास करायचा की एंट्रन्सचा करायचा. कारण की दोन्ही अभ्यासमध्ये खूप ड्रास्टिक डिफरन्स आहे.
मी आता परीक्षा अशक्य प्राय गोष्ट.
अशक्यच आहे.
तू काय सांगशील?
ॲक्च्युली पूर्ण जो स्टडी आहे तो पूर्ण स्टडी जो आहे तो ऑनलाईन झालेला आहे.
तू दहावीला ना?
त्याच्यामध्ये खूप सारे काही गोष्टी आहेत ज्या समजल्या नाही आहेत किंवा पोर्टल्स वगैरे बंद असल्यामुळे क्लासेस अटेंड करता आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे जर एक्झाम झाली तर खूप अवघड होणार आहे. आम्हाला एक्झाम देणं शक्य नाही आहे.
ऑफलाईन.
मग आता असेसमेंट कशी करावी? तुम्ही विद्यार्थी आहात, आता मॅडम ताईंनी सांगितलं की इंटरनल असेसमेंट केलं तर त्यात भेदभाव होऊ शकतो, काही मुलांनी फी दिली नसेल तर त्याच्यावर अन्याय होऊ शकतो नकळतपणे, तर इंटरनल असेसमेंट कशी असावी?
आता इंटरनल असेसमेंट म्हणजे तसे स्कूलतर्फे एक्झाम्स वगैरे झाल्या आहेत ऑनलाईन, त्याच्या बेसिसवरती असू शकते असाइनमेंट, किंवा जे आम्हाला प्रोजेक्ट्स वगैरे सबमिट करायला लावले होते, आमच्या स्कूलने आम्हाला प्रोजेक्ट्स तयार करून ते स्कूलमध्ये सबमिट करायला लावले होते. सो तशा टाईपमध्ये जर काही झालं तर छान होईल.
हे झालं दहावीचं. बारावीचं तू काय सांगशील, कसं करावं
आमचे तर असेसमेंट असे काही झालेच नाही आहे. नुसतं वीकली टेस्ट असायची, ते पण आमच्या रिव्हिजन करता, आणि प्रिलिम्सचे आमच्याकडनं पेपर तर लिहून घेतले, पण जेव्हा म्हणजे कॉलेजेस सुरू झाले होते तेव्हा बोलले की आता पेपर नका सबमिट करू, आपण जेव्हा मागू तेव्हा देऊ, आणि तो दिवस कधी आलाच नाही.
मग आता असेसमेंट तुम्हाला मार्क कुठल्या पद्धतीने मिळावेत?
CETवरून मार्क द्यावा लागेल आता.
म्हणजे आपण पाहिलं मिलिंद, मुलांनी सांगितली CET आमची घ्यावी, त्यातनं हे घ्यावं. आपले काही पालक आहेत, मला सांगा तुम्ही काय सांगाल आता?
माझं एकच म्हणणं आहे की वर्षभर मुलं सफर झालेले आहेत, पालक सफर झालेले आहेत आणि मुलांना सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या प्रकारे एक्झाम होणार आहे, एक्झाम नाही होणार आहे अशा कन्फ्युजन परिस्थितीमध्ये असल्यामुळे मुलं आत्ता 12वीचा विषय जर झाला तर 12वीनंतर जे काही ॲडमिशन पुढं होतात ते त्यांच्या CET entrance एक्झामवरती होतात. तर मुलांना आता बोर्ड एक्झामचं प्रेशर न देता त्यांना जे आहे ते CET ठेवावी, CETमधनं त्यांचं सिलेक्शन व्हावं, त्यातून त्यांची गुणवत्ता निश्चितच डिक्लेअर होईल की काय आहे ते.
डायरेक्ट CET घ्यावी. ओके ओके. म्हणजे मिलिंद पाहिलं काही पालकांना CET हवी, थेट परीक्षा नको आहे आता मिलिंद.
बर बर चंद्रकांत, तू राहाच आपल्यासोबत, बाकीच्यांच्याकडे आपण पुन्हा जाऊयात.
आपण बाकीच्या
सर, तुम्ही पाहिल्यात पालकांच्या प्रतिक्रिया. विद्यार्थ्यांना तर म्हणजे दोन्हीकडनं धाकधूक आहे विद्यार्थ्यांची, आणि 12वीच्या इतकंच दहावीलाही आता महत्त्व आहे, कारण त्यानंतर शिक्षणाचे इतके वेगवेगळे पर्याय उपलब्ध होतात. एकीकडे आपण आता हे कोरोना आला म्हणून नाही तर नवीन शैक्षणिक धोरण जे येत होतं त्यातही खूप मोठ्या प्रमाणात बदल आणि संधी होत्या. तर आता नेमकं काय केलं पाहिजे? कारण न्यायालय विचार करतं सर्व बाजूंचा, पण तरी एक भूमिका न्यायालयाला घ्यावी लागते की जी कदाचित दुसऱ्यावर अन्यायकारक असते.
बरोबर आहे. न्यायालय, तुम्ही जर आता या पालकांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया नीट ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की जे काही सगळे प्रश्न मांडत आहेत ते शैक्षणिक प्रश्न मांडत आहेत आणि प्रशासन ज्याला शैक्षणिक प्रश्नांना प्रशासकीय दृष्टिकोनातून उत्तर दिलं जात आहे आणि त्याच्यामुळे हा गोंधळ वाढतो आहे. मी अजूनही म्हणतोय की शैक्षणिक प्रश्नांची सोडवणूक ही शैक्षणिक अंगाने व्हायला हवी. ज्या पद्धतीनं तुम्ही जर ही मुलं म्हणतायत की आम्हाला एंट्रन्स टेस्ट व्हावी आणि त्याच्यातून आमचं मूल्यमापन होऊन आमच्या रँकिंग ठरवल्या जाव्यात, पण त्याच वेळी प्रशासनाला असं वाटतं की यांचे एंट्रन्स टेस्ट घ्यायला गेलो तर परत कोरोनाचा स्प्रेड होईल, परत काहीतरी यांच्या आरोग्याला धोका निर्माण होईल आणि मग ते त्याच्यामुळे ते स्वतः सेफ राहण्यासाठीचा विचार ते करतायत. कारण प्रशासनाला देखील ती भीती आहे की जर या मुलांची अशी काही आपण एंट्रन्स टेस्ट घ्यायला गेलो तर कदाचित तिसऱ्या लाटेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे फ्रंटलाईन वरती यांचा कदाचित बळी जाऊ शकतो. त्यामुळे तो दृष्टिकोन लक्षात ठेवता प्रशासनाला शैक्षणिक अँगलनी याच्यामध्ये कसं सोल्युशन करता येईल. एक महत्वाचा मुद्दा जी 12वीचे विद्यार्थी म्हणत आहेत की आमची एंट्रन्स टेस्ट घ्यावी किंवा 10वीचे म्हणतायत आमचं इंटरनल असेसमेंट होत आहे, व्हायला पाहिजे.
हो,
पालक तिकडे म्हणतायत की आमच्याकडे फीज नव्हती त्याच्यामुळे आम्ही ऑनलाईन गेलोच नाही. आता बघा, इथं प्रशासनाने काही निर्णय घेतला, इव्हन न्यायालयाने जरी निर्णय घेतला की परीक्षा घ्या म्हणून, तरी देखील मला असं वाटतं की काही जण त्याला चॅलेंज करते किंवा काही जण त्याला अगेन्स्ट सुप्रीम कोर्टात जातील.
खरंय.
कोणताही निर्णय घेतला तरी त्याला आता चॅलेंज हे होणारच आहे. तर सर्वांचं समाधान होईल असा निर्णय आता करणं येणं शक्यच नाही, प्रशासनाला देखील ते शक्यच नाही. असा कुठला तोडगा आपण घेऊन येऊ शकत नाही. सध्या प्रशासनाचं प्राधान्य जे आहे ते मुलांची सुरक्षितता, तर ते सुरक्षित राहिले तर ते पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी सक्षम किंवा पुढे जाऊ शकतील.
हं, हं. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की या पद्धती या सिच्युएशनमध्ये सर्वांना जर तुम्ही एंट्रन्स टेस्टचा पर्याय देऊ शकलात, म्हणजे द्यायचा आहे, तर ते देखील एक मास स्केलवरती करावे लागेल. मला असं वाटतं की या मुलांचं त्यांच्या त्यांच्या शाळा स्तरावरती मूल्यमापन होऊ द्या. त्यांच्या शिक्षकांना माहिती आहे की या मुलांची बौद्धिक कुवत आणि त्यांचं किती ग्रास्पिंग पॉवर आहे, त्यांचं मूल्यमापन त्यांचे शिक्षक चांगल्या पद्धतीनं करू शकतील. तर त्यामुळे या पद्धती यावेळी या निर्णय प्रक्रियेचं किंवा मूल्यमापन प्रक्रियेचं विकेंद्रीकरण करा. ती शाळा स्तरावरती त्यांच्या त्यांच्या शिक्षकांना ठरवू द्यात की त्यांचं मूल्यमापनासाठी कोणत्या पर्यायांचा वापर करायचा आहे आणि ते मग मूल्यमापन केलेले सर्व जे मूल्यमापनाचे रेकॉर्ड्स आहेत ते प्रशासनाकडे जातील आणि मग त्याच्यानंतर प्रशासन निकाल लावेल. ही एक साधी सोपी पद्धत मला असं वाटते. कारण जर तुम्ही यांची शाळा स्तरावरती देखील शिक्षकांनी ठरवले की आज 5 जण या, उद्या 20 जण या, उद्या 10 जण या, सुरक्षित अंतर ठेवा, ती परीक्षा घेता येईल, असं काहीतरी करता येईल. याच्यातून काय होईल, परीक्षा घेतली की मला नाही वाटत त्याला कोणी चॅलेंज करेल. लक्षात आलं, ज्याला कोणाला परीक्षा देता येऊ नाही शकत त्याला आपण दुसरा चान्स देतो.
तुम्ही जो म्हणताय ते बरोबर आहे की शिक्षकांना आपल्या मुलांची सगळ्यात जास्त माहिती असते, कोण किती हुशार आहे, म्हणजे शिक्षकांच्या भाषेत सांगायचं तर कोण किती पाण्यात आहे. पण वेगळ्या अर्थानं की या सगळ्याला कालावधीची पण एक मर्यादा आपल्याला ठरवायला लागेल ना, कारण असं आहे की एखाद्या शैक्षणिक वर्षात आपण थोड्या उशिराने परीक्षा घेतल्या तर दरवेळेचं पुढचं शैक्षणिक वर्ष आपण लांबू नाही शकणार. हे एका विशिष्ट 1-2 वर्षांकरताचा हा निर्णय असू शकतो. पण मग कारण त्याच्यातनं पुढचं म्हणजे 12वीतनं जर का मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा अन्य प्रकारच्या एंट्रन्स CET घ्यायच्या तर ते शैक्षणिक वर्ष सुद्धा लांबलं जाईल. अशा परिस्थितीत त्याला वेळेचीही मर्यादा आखली पाहिजे का?
साठी मी शैक्षणिक वर्ष 1 वर्षाच्या ऐवजी ते 1.5 वर्षाचं करणं महत्वाचं मानतो. कारण आताच्या या ज्या अभूतपूर्व परिस्थितीमध्ये तुम्हाला ते टाइमलाईन पाळणं फार शक्य नाहीये, कारण तुम्हाला अजूनही माहित नाही पुढे काय होणार आहे. त्याच्यामुळे हे 1 वर्ष जर तुम्ही 1.5 वर्षामध्ये कन्व्हर्ट केलं आणि ऑक्टोबर नोव्हेंबर मधून त्यांच्या त्या एंट्रन्स टेस्ट नंतर त्यांचे कॉलेजेस सुरू केले. कारण बघा, 10वी वरती 12वी डिपेंड, 11वीचे ऍडमिशन डिपेंड आहेत, 12वीच्या निर्णयावरती परत ग्रॅज्युएशनचे ऍडमिशन डिपेंड आहेत. यांचा निर्णय झाला नाही तर ते पुढचे ऍडमिशन्स पण होणार नाहीत. त्याच्यामुळे जेव्हा आता यांना 1 वर्षानंतर कालावधी थोडा ग्रॉस पिरियड ग्रास पिरियड मिळतो. तर मला असं वाटतं की जो तुम्ही टाइम कालावधी जो म्हणताय तो 1.5 वर्षाच्या करता करायला हवा, असं करणं गरजेचं पण आहे, कारण तुम्हाला ही टाइमलाईन 1 वर्षाची पाळता येणं आता तरी शक्य नाही.
बरं सर, तुम्ही इतक्या वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय संस्थांशी आणि संघटनांशी जोडलेले आहात की जे त्यांच्या त्यांच्या ठिकाणच्या शिक्षणाचा विचार करतात. महाराष्ट्रातलं काय स्थिती आपल्या समोर आहे त्याचा निर्णय लागेल आणि आपल्याला आपण सगळेजण न्यायालयाच्या निर्णयाशी बांधील आहोत किंवा शासनाच्या निर्णयाचं समर्थन आपण करण्याचा प्रयत्न करू. पण आंतरराष्ट्रीय स्तरावर त्या त्या ठिकाणी शैक्षणिक दृष्ट्या जे जे 10वी 12वीचे निकष आहेत त्या त्या ठिकाणचे, ते पाहता त्यांनी कशा प्रकारचा निर्णय घेतलाय थोडक्यात?
जगाचा विचार करता किंवा युरोपियन कंट्रीज किंवा अमेरिकन कॉन्टिनेंट्समध्ये तुम्ही गेला तर तिथं अशा पद्धतीचं काय म्हणूयात की मास स्केलवरती परीक्षा कधी घेतली जात नाही, म्हणजे बोर्ड्स लेवलवर तर त्यांचं नाही, तर त्यांच्या त्यांच्या शाळा स्तरावरचे जे निकष आहेत त्या पद्धतीचं मूल्यमापन जे आहे ते होत असतं. आपल्याकडे मात्र तो 10वी आणि 12वी हा फार महत्वाचा टप्पा मानला जातो, तिथून तुझ्या जीवनाला कलाटणी वगैरे मिळली जाते असं आपल्याकडे मानतात, पण इतर देशांमध्ये तसं काही त्यांना ते वाटत नाही. त्यामुळे त्यांचं मूल्यमापन हे शाळा स्तरावरतीच होतं. सेंट्रलाइज पद्धतीनं जर तुम्हाला एखादं स्टेट ओलांडून दुसऱ्या स्टेटमध्ये जायचं असेल, दुसऱ्या राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तिथे त्यासाठी तुम्हाला तुमची एक वेगळी एंट्रन्स टेस्ट घ्यावी लागते. बाकी विदिन the state तुम्ही असाल तर तुमचं तुमच्या शाळा स्तरावरतीच मूल्यमापन होतं. म्हणूनच मी म्हणतो की ही विकेंद्रीकरण पद्धत खूप गरजेची आहे आत्ताच्या घडीला भारत सारख्या देशासाठी किंवा महाराष्ट्रासारख्या राज्यासाठी.
बर सर, खरं तर आणखीन काही प्रश्न होते पण थोडीशी वेळेची मर्यादा आहे, तुम्हालाही पुढच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत. पण या विषयावर अपेक्षा आहे की सरकारनेही तुमच्या चार गोष्टी ऐकल्या असतील, कारण शेवटी शिक्षकच मार्गदर्शक असतो, म्हणजे ते सरकार असो किंवा विद्यार्थी. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हिताचा निर्णय होईल अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि News18 लोकमतला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तेव्हा सरकारची परीक्षा आणि सगळ्यांचीच परीक्षा पाहूयात, या परीक्षेतनं आपण सगळेजण कसे पास होतो. तर एक छोटासा ब्रेक घेऊयात, पाहत राहा News18 Lokmat.